योगासनांच्या अभ्यासामध्ये दंडस्थितीतली आसनं म्हणजेच उभ्या स्थितीत करण्याची आसनं याला एक खूप वेगळं महत्व आहे. आणि या दंडस्थितीच्या आसनांपैकीच एक खूप छान असं आसन आज आपण कसं करायचं ते पाहणार आहोत. आणि त्या आसनाचं नाव आहे वीरासन. नावातच जसं वीर हा शब्द आहे, म्हणजेच वीर रसानी परिपूर्ण असं आपलं आयुष्य आपल्याला नेहमी जगायचं असतं. तर हे आसन केल्यानंतर आपल्या आतला जो काही आत्मविश्वास आहे, वीर रस जो आहे त्याचा विकास चांगला व्हावा अशा दृष्टीने या आसनाचा खूप उपयोग होतो. पूर्वीच्या काळी तलवारीने युद्ध करताना योद्ध्यांना जर समोरच्या शत्रूवर तलवारीने वार करायचा असेल तर एक विशिष्ट पद्धतीने स्टान्स घ्यायला लागायचा. तर तो जो स्टान्स किंवा पोज किंवा पोश्चर आहे तशा प्रकारचं पोश्चर हे आसन केल्यानंतर अतिशय सुंदर दिसतं, असं अतिशय ग्रेसफुल आसन आहे, म्हणूनही याला वीरासन म्हटलं जातं. तसंच मारुती हा दोन प्रकारांनी ओळखला जातो, एक दास मारुती आणि एक वीर मारुती. एक गदा घेतलेला वीर मारुती जसा दिसतो तशाही सदृश ह्या आसनाची स्थिती दिसते, म्हणूनही याला वीरासन असं म्हटलेलं आहे. तर हे वीरासन कसं करायचं ते आता आपण पाहूया. वीरासनासाठी आपल्याला मॅटवर समोरच्या बाजूला जागा लागते, त्यामुळे मॅटच्या मागच्या बाजूला पायाचे अंगठे टाचा जुळवून सरळ आधी उभं राहावं. आपला एक पाय आपण जास्तीत जास्त पुढे आणून व्यवस्थित स्थिर असं ठेवायचा आहे. मग जो पाय मागे त्याचं पाऊल टाचेतून जो पाय पुढे त्याच्या पावलाला परपेंडिक्युलर असं वळवायचं, म्हणजे हे अशी पावलं अशी दिसणं अपेक्षित आहे. आता दोन्ही हातांचा नमस्कार पुढे जो पाय आहे त्याच्या मांडीवर ठेवायचा आणि जो पुढे पाय आहे त्याचा गुडघा अशा रीतीने हळूहळू वाकवायचा की मांडीचं हाड आणि नडगीचं हाड हे एकमेकांना काटकोनात, म्हणजेच tibia bone and femur bone are perpendicular to each other अशी स्थिती येईल. त्याच वेळेला दोन्ही मागचे जे आपला पाय जो आहे तर तो गुडघ्यात सरळ ठेवायचा. आता श्वास सोडून सावकाश श्वास घेत दोन्ही हाताचा नमस्कार वर न्यायचा, दंडकानाला टेकलेल्या स्थितीमध्ये. आता नमस्कार, डोकं आणि पाय जास्तीत जास्त मागे नेण्याचा प्रयत्न करायचा. याच्यात आणखी एक थोडीशी काळजी अशी घ्यायची की जो पाय पुढे त्याचा अंगठा, गुडघा, नाभी, आपलं नाक आणि हाताच्या नमस्काराचं टोक हे एका रेषेत येण्यासाठी कमरेतून थोडंसं त्या दिशेने थोडंसं वळायचं.
संथ श्वसन चालू ठेवायचं. आसन सोडताना श्वास घेऊन सावकाश श्वास सोडत हाताचा नमस्कार मांडीवर टेकवायचा, नमस्कार सोडून द्यायचा. जो गुडघा वाकवलेला आहे तो सावकाश सरळ करायचा. जो पाय मागे त्याची बोटं पुढे आणायची, जो पाय पुढे त्याचा गुडघा थोडासा वाकवायचा आणि ढांग टाकल्यासारखं थोडंसं मागे येऊन परत त्या स्थितीमध्ये येण्याचा प्रयत्न करायचा आणि सावकाश शिथिल अशा स्थितीत थांबायचं. या स्थितीत आपण पाहिलं असेल की गुडघ्यावर चांगला दाब येतो, पाठही चांगली मागे खेचली जाते, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीराची तोलात्मकता ही चांगली सुधारायला मदत होते. आणि एक थोडंसं जागा खूप आपण व्यापतो, म्हणजे स्पेस ऑक्युपेशन ही एक प्रकारची अभिव्यक्ती किंवा गरज माणसाची जी असते ती खूप छान पद्धतीने भागवली गेल्यामुळे एक मन शांत होणं, आपण स्वतःला एक चांगल्या पद्धतीने अभिव्यक्त केलं अशी एक मानसिक स्तरावरची जी गरज आहे ती सुद्धा खूप चांगल्या प्रमाणात फुलफिल झाल्यामुळे एक आनंदाची स्थिती, ज्याला योगाने आनंदमय कोश असं म्हटलेलं आहे, ती सुद्धा आपण अनुभवू शकतो.